खाजगी शाळेमध्ये पाच ते सहा हजार रुपये मानधन देऊन जसं B B Ed D Ed भरती करतात आणि शिकवतात, मग तिथं प्रशिक्षण मिळतं का, शिकवलं जाते का?
खाजगी शाळा हा सर्वस्वी वेगळा भाग आहे. लोक स्वयं इच्छेने तिथे पैसे देऊन आपल्या पोरांना शिकवतात आणि तिथे सुद्धा आम्ही केवळ खाजगी शाळा किंवा जिल्हा परिषदेच्या नगर परिषदेच्या शाळा असं विभाजन.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये संपूर्ण दर्शकांचे हार्दिक स्वागत. आज चांदूर रेल्वे शहरामध्ये तालुका शिक्षण बचाव समितीतर्फे आज उपविभागीय अधिकारी मॅडम यांना शालेय शिक्षणाच्या तालुक्यात झालेल्या दुरवस्थेबाबत निवेदन देण्यात आले आणि हे निवेदन देण्यात आले असता शहरातील संपूर्ण एक टीम तयार करण्यात आली आणि एक टीम तयार करून शा शाळेची सध्या दुरावस्था झालेली आहे असता या ठिकाणी एक समिती दाखल झाली आहे आणि समिती पूर्णपणे आज या ठिकाणी दाखल झाली आहे आणि ही समिती दाखल झाली असता या समितीने उपविभागीय अधिकारी मॅडम यांना निवेदन दिलेले आहे आणि नेमकं या समितींची काय सध्या मागणी आहे तर आपण आपण यांच्यापासून आपण जाणून घेऊया. जे आज निवेदन दिलेलं आहे आणि एक तुम्ही समिती एक दाखल केली आहे शहरामध्ये, काय सांगाल?
चांदूर रेल्वे चांदूर रेल्वे तालुका शाळा बचाव समिती ही आपण या ठिकाणी स्थापन केलेली आहे चांदूर रेल्वे शहरामध्ये. ती त्याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे का चांदूर रेल्वे या शहरातल्या असो किंवा ग्रामीण परिसरातल्या असो, त्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या असो किंवा नगर परिषदेअंतर्गत येणाऱ्या असो किंवा खाजगी संस्था असो, गावागावातल्या आणि चांदूर रेल्वेमधीलही शाळा या अक्षरशः शेवटच्या घटका मोजत आहेत. पुढील काही काळानंतर या शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. ज्या शाळांमध्ये हजार हजार, दीड दीड हजार, दोन दोन हजार विद्यार्थी होते त्या त्या शाळांमधली आजची परिस्थिती दोनशे अडीचशे विद्यार्थ्यांवर आलेली आहे. दोनशे तीनशे विद्यार्थी संख्या असलेल्या शाळा पंचवीस आणि तीस वर आलेल्या आहेत. शाळेला इमारती नाहीत, प्रयोगशाळा नाहीत, मैदानं नाहीत. या पद्धतीच्या अनेक अवस्था विषयांसाठी म्हणजे स्पेशल विषयांसाठी शिक्षक नाही आहे. चित्रकला, शारीरिक शिक्षण, संगीत यासारखे जे विषय आहे हे फक्त कागदावर दिसत आहेत, परंतु त्याला क्वालिफाईड शिक्षक नाहीत. त्या शाळांमध्ये चपराशी नाही आहे.
खाजगी शाळेमध्ये पाच ते सहा हजार रुपये मानधन देऊन जसं B B Ed D Ed भरती करतात आणि शिकवतात, मग तिथं प्रशिक्षण मिळतं का, शिकवलं जाते का?
खाजगी शाळा हा सर्वस्वी वेगळा भाग आहे. लोक स्वयं इच्छेने तिथे पैसे देऊन आपल्या पोरांना शिकवतात आणि तिथे सुद्धा आम्ही केवळ खाजगी शाळा किंवा जिल्हा परिषदेच्या नगर परिषदेच्या शाळा असं विभाजन करत नाही आहोत. आम्हाला सर्वच कोणत्याही प्रकारच्या शाळा असो, विद्यार्थी हा विद्यार्थी आहे, मुलं ही मुलं आहेत आणि त्या सगळ्याच मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळणं हा त्याचा हक्क आहे. या हक्कासाठी आम्ही हे सगळे चांदूर रेल्वे तालुका शाळा बचाव समितीच्या माध्यमातून या मागण्या करतो आहेत. शाळा भरभराटीस याव्यात, ज्या गावातली मुलं त्याच गावात शिकवल्या जावीत, त्याही गावातली, कारण बाहेर गावात जातात पोरं, हा सगळा प्रॉब्लेम आहे आणि हे सगळे प्रॉब्लेम घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तर मला एक सांगा, जसं की शाळा जे आहे समजा जसं प्रायव्हेट आहे, हां गव्हर्नमेंट आहे, या ठिकाणी विद्यार्थी शिकायला जातो, पण आजकाल गव्हर्नमेंटमध्ये विद्यार्थ्यांची संख्या फार कमी झालेली आहे, प्रायव्हेटकडे वाढलेली आहे. काय सांगा?
तेच विषय, हा विषय काही आम्ही नवीन आणला अशातला भाग नाही. शाळेची किती गंभीर परिस्थिती झाली ही प्रशासनालाही माहीत आहे, शासनालाही माहीत आहे, लोकप्रतिनिधींनाही माहीत आहे, गावातल्या प्रत्येक नागरिकांना माहीत आहे. आणि सरकारी शाळेचा जो दर्जा इतका खालावला गेला की लोक आता तिथे जाऊ इच्छित नाही. कुठेतरी आकर्षण पाहिजे. लोक इकडे टू जीतून फाईव्ह जीकडे चालले, एकीकडे आपण एकविसाव्या शताब्दीत चाललो, पण शाळेची परिस्थिती हे कुठे सुधारलेली नाही. आपल्या तालुक्यात इतकी गंभीर परिस्थिती आहे, विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी बससुद्धा मिळत नाही. तिथे गेल्यानंतर शिक्षक नाही, जे शिक्षक पाहिजे ते त्या शाळेत आहे नाही. म्हणजे आता सरांनी सांगितलं की क्रीडा शिक्षक नाही, कला शिक्षक नाही, जे खेळांची स्पर्धा चालवते ते ते सुद्धा नाही. आमचं म्हणणं एकच आहे की जो कालपर्यंत झालं ते झालं, आज आम्हाला इथल्या शाळा दुरुस्त करून पाहिजे. एक दर्जेदार चांगलं शिक्षण आणि सुसज्ज शाळा हे आमच्या सगळ्या पालकांचा अधिकार आहे. आमच्या तालुक्यातील प्रत्येक शाळा ह्या चांगल्या दर्जेदार झाल्या पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही CHANDUR रेल्वे तालुक्यातील सर्व मंडळी,
सर्व शासकीय शाळांना
सरकारी नाही, सर्वच प्रकारच्या, त्या खाजगी असो का शासकीय असो, हा त्या खाजगी असोत किंवा शासकीय असो, ते कोण चालवते, त्याचं संचालन कोण करते, हा आमचा विषय नाही आहे.
सर्व शासकीय शाळा, सरकारी शाळा इथे शिक्षणाच्या अभावामुळे दरवर्षी या तालुक्यातून दोनशे लोक इतर गावात चालले शिक्षण घेण्यासाठी आणि गेल्या पंधरा वीस वर्षापासून चालले. आणि आपण जर आजही बोललो नाही तर हे तालुका पूर्ण खाली होऊन जाईल, इथले चांगले लोक चाल चालले जाईल, इथला व्यापार अडचणीत येऊन जाईल, इथचे लोक अडचणीत येऊन जाईल, इथे काहीही राहणार नाही. म्हणून हा लढा आमचा तालुक्याला वाचवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा वाटते. आणि आम्ही अनेक समस्या असतील पण आमचं हे शिक्षण हे प्रथम प्राधान्य घेऊन या सर्व पालकांना न्याय मिळाला पाहिजे. येणाऱ्या पिढीसाठी शिक्षण हे अत्यंत आवश्यक आहे. शिक्षण असेल तर सर्व सोयी या तालुक्यात उपलब्ध होतील असा आमचा मानस आहे. आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचे खरे भक्त बनवता, बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक बनवता, तर आमच्या शाळेला अजूनही वेळ आहे आचारसंहिता लागायला, आमच्या शाळा चांगल्या व्हाव्या याच्यासाठी आपण तातडीने निर्णय घ्यावा, एवढीच त्यांच्याकडनं आजच्या निमित्तानं विनंती आहे.
आणि मला एक सांगा, ग्रामीण भागातली पटसंख्या अगदी कमी झालेली आहे.
आम्ही इथे जे हे शिक्षण शाळा बचाव समिती स्थापन केली आहे, CHANDUR रेल्वे तालुक्यात जे शिक्षणाचा दर्जा अगदी सुमार झाला आहे, तो दर्जा सुधारवण्यासाठी शाळा सर्वपरीने सुधारवण्यासाठी सगळ्या पालकांच्या ज्या मागण्या आहे त्या योग्यरित्या शाळेच्या मॅनेजमेंटमध्ये पोहोचवण्यासाठी किंवा शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही ही इथे शाळा बचाव समिती स्थापन केली आहे. आणि त्याच माध्यमातून आज शासनाचे पूर्णपणे डोळे उघडण्यासाठी आम्ही इथे एक निवेदन दिलं आहे आणि आपल्या माध्यमातून पूर्ण तालुक्यातील पालकांना, स्टुडंट्सला विनंती करतो की या शाळा बचाव समितीचा तुम्ही पण एक भाग व्हा आणि आम्हाला साथ द्या. आपल्या तालुक्यातील शाळेचा दर्जा पुन्हा पूर्ववत येण्यासाठी सहकार्य करा.
ग्रामीण भागातली शाळा हळूहळू बंद पडत आहे, काय सांगा?
भागातली हळूहळू बंद पडत आहे. याच्या मागचं महत्त्वाचा उद- अ, गोष्ट अशी आहे की न- इथला जो शिक्षक वर्ग आहे हा शिक्षक वर्ग इथे न राहता बाहेरून येतो आणि त्याचं जे आपुलकीचं नातं आहे त्या गावासोबत, त्या शाळेसोबत, हे संपूर्णपणे संपुष्टात आलं आहे. त्याच्यामुळं पालकसुद्धा असा विचार करतो, आपली शाळा अ, विद्यार्थी आपला कमकुवत होऊ नये म्हणून तो पालकसुद्धा आपला विद्यार्थी हा दुसऱ्या गावामध्ये, दुसऱ्या शाळेमध्ये पाठवतो.
एकंदरीत जिल्हा परिषद शाळेमध्ये बाराशे ते चौदाशे विद्यार्थी एकेकाळी राहत होते, आता एकेकाळी इथली पटसंख्या कमी झाली आहे, काय सांगा?
कर्मचारी कमी असल्यामुळे, शिक्षक कमी असल्यामुळे, सब्जेक्टनुसार म्हणजे मॅथ्सचा टीचर केमिस्ट्री शिकवतो, केमिस्ट्रीचं टीचर मॅथ्स शिकवतो, त्याच्यामुळे कमतरता आहे.
सर्व लोक इथं एस डी ऑफिसवर आलो. आता मी तुम्हाला एक खास मुद्दा सांगतो. आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रात किंवा पूर्ण भारतात नगर परिषदेचे शिक्षक तडीपार झाले नाही, पण चांदूर रेल्वे उर्दू शाळेचे शिक्षक तडीपार झालेले आहे. ड्युटीवर यायच्या अगोदर, शाळा चालू करायच्या अगोदर त्यांना नगर परिषदमध्ये जाऊन व्हिजिट लावा लागते आणि शाळा सुटल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता साडेपाच वाजता जाऊन त्यांना व्हिजिट द्यायला लागते आणि त्याच्यानंतर त्यांना आपल्या आपल्या जे काही घरी जात असत. नंबर दोन, चांदूर रेल्वेमध्ये आता सर्व, आता मी सर्व लोकांना म्हणत आहो, सर्व कर्मचारी हर एक डिपार्टमेंटचे आणि शिक्षक हे आपल्या चांदूरमध्ये राहत नाही, पगार घेते शासनाचा. त्यामुळं आमच्या गावाचे व्यापारी बूट पासून तर शेवटपर्यंत एकही व्यापार धंदा होत नाही. प्रत्येक वर्षी लोक इथं शिक्षण घेतात, रिटायर होतात आणि अमरावती मोठ्या मोठ्या शहरात चालले जातात. म्हणून आता आम्ही एक फार मोठी समिती काढली आहे. याच्यानंतरही तुमच्या गावच्या, आमच्या चांदूरच्या लोकांच्या आशीर्वादानं आम्ही रेल रोको, घरकुल वगैरे नगर परिषदमध्ये सर्व केला आहे. सर्व हा फार मोठा मुद्दा आहे. हा आमचा येणाऱ्या मुलांचा, पिढीचा, आमच्या पिढी, आम्ही तर गेलो पण आमच्या पिढीचा मुद्दा आहे. म्हणून आपण आज आमचा तुमचा आम्ही धन्यवाद करतो की तुम्ही इथं आले, तुमच्या चॅनल टी व्हीचं, आणि आमचे दोन शब्द ऐकून घेतले. एवढा आमचा हा मुद्दा शासनापर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचला पाहिजे.
चांदूर रेल्वे तालुका शाळा बचाव समितीच्या माध्यमातून आम्ही गावागावातल्या ग्रामीण परिसरातल्या लोकांना हे आवाहन करतो आहे का ज्या आपल्या गावांमध्ये ज्या शाळा आहेत त्याही शाळा वाचल्या पाहिजे. याच्यासाठी गावागावातल्या पालकांनी, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी आपले भेदाभेद विसरून गावागावांमध्ये आपापल्या गावातल्या शाळा कशा वाचवता येतील, मग ते जिल्हा परिषद स्तरावरची असो किंवा खाजगी स्तरावरची असो, या शाळा कशा वाचवता येतील याच्यासाठी आपापल्या गावाच्या स्तरावर शाळा बचाव समिती, आमचे गाव आमची शाळा हा उपक्रम आपण तिथं राबवावा असे आवाहन मी या समितीच्या माध्यमातून या तालुका स्तरावरून करतो आहे.
ही जी समिती तुम्ही राबवलेली आहे, या समितीमध्ये कोण कोणी सहभाग घेतलेला आहे?
चांदूर रेल्वे तालुका व शहरामधील जी शिक्षणाची अवस्था झालेली आहे, ही शिक्षणाची अवस्था सर्व पा पालकांना जी जाणवली, या निमित्ताने ही समिती स्थापन केल्या गेली आणि या समितीमध्ये सर्व पालक म्हणून सर्व राजकीय पक्षाचे निरनिराळे आपले कार्यकर्ते यामध्ये सामील झालेले आहे आणि या धोरणातूनच या शा या तालुक्यातील शिक्षण हे दर्जेदार व्हावं. या तालुक्यामध्ये जसं चांदूर शहरामध्ये नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा प्रकारच्या नेहमी शाळा या या ठिकाणी शिक्षण पुरवतात. परंतु आपण बघतोय की खाजगी शाळा अत्यंत सुसज्ज असून त्या ठिकाणी अनेक प्रकारचे प्रलोभनं देऊन विद्यार्थी त्या ठिकाणी जमा केले जातात आणि पर्यायाने या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये, नगर परिषद शाळामध्ये विद्यार्थी उपलब्ध होत नाही आणि ती पटसंख्या कमी झाल्या कारणाने त्या ते तेथील शिक्षकसुद्धा कमी झालेले आहे. आणि ही अवस्था जर पाहिलं तर सर्वसामान्य जी वर्ग आहे हा संबंध सर्वसामान्य वर्ग ज्या मोठमोठ्या खाजगी शाळेमध्ये फी घेऊन, डोनेशन घेऊन शिकल्या जाते त्या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था या लोकांची होत नाही. हा महत्त्वाचा मुद्दा असल्या कारणाने हा या शिक्षण सर्वांना शिक्षण, सक्तीचं शिक्षण घटनेप्रमाणे लिहिल्याप्रमाणे वयाच्या चौदाव्या वर्षापर्यंत सक्ती शिक्षण मिळालं पाहिजे आणि हीच एक आमची भूमिका घेऊन आम्ही माझं गाव आणि माझी शाळा हे एक महत्त्वाचं स्लोगन घेऊन आम्ही चांदूर शहर आणि चांदूर तालुक्यामध्ये हा आता सर्व प्रचार करणार आहोत. आणि ज्या ज्या शाळामध्ये आम्ही भेटी दिल्या त्या त्या शाळेची जर दुर्दशा जर पाहिली तर शिक्षक वेळेवर हजर नसतात आणि महत्त्वाची गोष्ट हजर नसतात. आम्ही कारणं विचारली तर शिक्षका शिक्षकांच्या मागे अनेक शाळा बाह्य कामे लावलेली आहेत. तो शाळा बाह्य कामे करून शिक्षक आपल्या शाळेमध्ये येतो, तो काय काय शिकवणार आणि त्याची शिक्षणाची मानस शिक्षण देतानाची मानसिकता काय असेल हा जर वर पाहिला तर त्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी हा अत्यंत ढ म्हणून गणला जाईल अशी परिस्थिती पालकामध्ये आहे. म्हणून पालक वर्ग हा खाजगी शाळेकडे आकृष्ट झालेला दिसतो. पण आमची अशी इच्छा आहे की सर्वसामान्य सर्वांचीच काही परिस्थिती कोण्या चांगल्या शाळेमध्ये शिकले पाहिजे अशी नसते, म्हणून सर्वांना शिक्षण सक्ती शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणून आमचं सर्व आम्ही सर्व शाळा समितींना सुद्धा विषयी विनंती करणार आहोत की यामध्ये आपण सहभागी व्हावं आणि माझी गाव माझी शाळा ती कशा प्रकारे सुदृढ होईल, विद्यार्थी कसा शिकेल, कसा घडेल. आज या तालुक्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख सुद्धा आपल्या चांदूरमधून शिकून गेले, एक केंद्रीय मंत्री म्हणून गेले, एक भारताचा भारतरत्न भेटण्यापासून जरी वंचित असले तरी आम्ही त्यांना भारतरत्न समजतो. अशा प्रकारची या रत्न या तालुक्यामधून गेले असताना सुद्धा ही अवस्था आम्हाला पाहल्या जागी नाही, म्हणून आम्ही पालक म्हणून आता सज्ज झालेलो आहोत. शासनाने जो या शैक्षणिक कार्यावर जो खर्च कमी केलेला आहे ही सुद्धा एक मुळात विचारात घेण्याजोगी बाब आहे. शाळेमध्ये फळून खडू नाही, फडा ब्लॅकबोर्ड जर पाहिलं तर अर्ध तुटलेल्या अवस्थेत आहे. तेथील जर आपण शौचालयाची व्यवस्था पाहिली तर मृतावस्थेत गेलेली आहे. खिडकीचं एक पल्ला तुटलेला आहे, दरवाजा एक पल्ला तुटलेला आहे. मुलांची डेस्क बेंच जर पाहिली तर ती बसण्यायोग्य नाही आणि पुस्तकं गणवेशाचं सोडा. आणि या देशामध्ये आज असा भारत जगामध्ये असा देश आहे ज्या शैक्षणिक साहित्यावर अठरा ते अठ्ठावीस पर्सेंट जी एस टी लागते. यापेक्षा शोकांतिका काय असू शकते? ही सर्वसामान्याची बाब, शिक्षण मिळू नये हा उद्देश शासनाचा आहे का, हा आमच्या पालक वर्गामध्ये मुद्दा निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्व पालक कमीत कमी आम्ही आता चांदूर रेल्वे आणि चांदूर तालुका करत आहोत, ही कशा तऱ्हेने वाढेल पण आमचा तालुक्यामध्ये सुदृढ व्हावं. आम्ही यानंतर हे निवेदन जिल्हाधिकारी साहेब साहेब यांना पण देणार आहोत आणि सगळं ज्या एजन्सी शिक्षण पुरवतात त्यांना पण देणार आहोत. धन्यवाद.
यांच्यावरून बघता का संपूर्ण शहरातील व तालुक्यातील शासकीय निमशासकीय शाळेंची व्यवस्था एकदम ढासळलेली आहे. त्याकरिता या ठिकाणी चांदूर रेल्वे शहरात एक टीम सज्ज होऊन आता या टीम ही संपूर्णपणे टीम लढा देणारा येणाऱ्या कार्यकाळात काय विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल हे सुद्धा आपल्याला एम बी न्यूजच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर बघत राहा एम बी न्यूज. एम बी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.
सुधार समितीचा, शाळा सुधार समितीचा, शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. सर्वांना शिक्षण मिळालेच पाहिजे, सर्वांना दर्जेदार शिक्षण मिळालेच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
आमचे गाव आमचं गाव आमचं गाव.
आमची शाळा, आमची शाळा, आमची शाळा.